साठी एका मुखाने हो बोला.
या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या मान्यवरांना मी वंदन करतो. आज नायगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाची एक पहिली सभा इथं संपन्न होत आहे. मला आनंद आहे की या नांदेड जिल्ह्याचा नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या नायगाव तालुक्यामध्ये मला माझी माझी पहिली सभा घेतच आहे, पण पहिली पक्ष नोंदणी कार्यक्रम शिवराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली इथं आपण साजरा आज आयोजित केला आहे. आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनार मनार खोऱ्याचा वाघ, मुलुख मुदान तोफ, माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे विद्यमान आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे प्रांताचे सरचिटणीस डॉक्टर विक्रम देशमुख, वसंत सुगावे, त्याचबरोबर उत्तमराव सोनकांबळे, आमच्या नायगाव तालुक्याचे अध्यक्ष हौसा शिंदे, रणजित पाटील हिवराळ हिवराळे, दीपक पाटील चोळाकर, त्याचबरोबर ज्ञानेश्वर शिंदे उमरीचे तालुका अध्यक्ष, युवकाचे जिल्हाध्यक्ष संभाजीराव मुकनर, सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोनकांबळे आणि ह्या आजच्या या मेळाव्याचे संयोजक आमचे मित्र शिवराज पाटील होटाळकर आणि समोर बसले तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारी मंडळी आणि आवर्जून नायगाव तालुक्यातील सर्व माझे पत्रकार बंधू मित्रमंडळी, खास करून पहिला नायगावमधला हा कार्यक्रम नायगाव नगरीमध्ये आम्ही घेत आहोत, त्यासाठी आपण आवर्जून आलात शिवराज पाटील निमंत्रण देऊन, त्याबद्दल मी आपलं स्वागतही करतो आणि आभारही मानतो. मित्रांनो, व्यासपीठावर इतर आमच्या पक्षात सर्व मान्यवर आहेत, समोर आमचे बंधू आहेत. या ठिकाणी साहेबाला लवकरच कुठेतरी बाहेर काही कार्यक्रमाला जायचं आहे, त्यांची व्ही सी आहे, त्यामुळे मला थोडासा वेळ मिळाला आहे. साहेब, नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये धर्माधिकारी घराणं, बरबडेकर घराणं हे एका काळामध्ये जिल्ह्याच्या राज राज्यकारणामध्ये गोविंदराव पाटील चिखलीकर असतील, बळवंतराव पाटील असतील, ह्याबरोबर नायगाव जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये एक वेगळं स्थान होतं. मध्यंतरीच्या तीस पस्तीसच्या काळामध्ये दुर्दैवानं नांदेड जिल्ह्याच्या रा जिल्हा का च्या राजकारणामध्ये आमच्यामध्ये कोणी सक्रिय राहिले नाही. दुर्दैव असं, आमचे वडील लोकसभेला जाता जाता काही एका दुर्घटनेमुळे त्यांचं लोकसभा हुकली. त्यानंतरच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. शरद पवार साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला. त्यावेळेस नांदेडमध्ये कमल साहेबांसोबत सगळ्यात अगोदर प्रवेश केला असेल दिगंबरराव धर्माधिकारी यांनी केला. त्यांच्यासोबत चांगली नाळ जुळली होती. शरद पवार आणि दिगंबरराव धर्माधिकारी यांचं चांगलं त्या काळा सुरुवातीच्या काळामध्ये सगळे देवाणघेवाण पक्षाच्या बाबतीत पक्ष संघटना वाढण्याच्या गोष्टीमध्ये ते सक्रिय सहभागी झाले होते. पण दुर्दैवाने दोन हजार एकमध्ये ते आमच्यामध्ये राहिले नाहीत. त्यामुळे सातत्यानं त्याच्यानंतरच्या काळात मी म्हणजे हतबल झालो, कोणी नव्हतं, छत्र हरवलं, मोठे काका गेले, साहेब वडील गेले आणि कुठलं गॉडफादर नाही, कोणी नाही. राजकारणामध्ये कुरघोडी करण्यामध्ये सगळे ज्या ज्या पक्षामध्ये होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दहा वर्ष काढली. तिथं कधी कोणी असं समोर जात असताना साधं तिकीट, पंचायत समितीचं तिकीट देण्यासुद्धा आम्हाला औदार्य दाखवलं नाही. पण नेटान राहिलो, टिकलो. नायगाव तालुक्यामध्ये कमीत कमी बरबडा गाव आणि बरबडा सर्कल पुरता तरी तग धरून राहिलो. कसा राहिलो माझं मला माहिती, पण मग टिचून राहिलो, हाय काय केलं नाही, कुणालाही सापडलं तिथं सोडलो बी नाही. मी माझा बाणा दाखवत राहिलो. असं करत असताना हा वीस वर्षाचा काळ, पंचवीस वर्षाचा कार्यकाळ गेला. यामध्ये खूप चढाव आले. भारतीय जनता पक्षामध्ये आलो, तिथेही तीच परिस्थिती. ज्यांना कंटाळून भाजप राष्ट्रवादी सोडली होती ते पुन्हा भाजपामध्ये, पुन्हा त्याला सोडून पुन्हा राष्ट्रवादीत आलो, पुन्हा मागं मागं यायले. अर्थाच्या काय करताय? पण शेवटी तुमच्या सरकारचं पाठबळ, तुमची ताकद माझ्या पाठीमागे, मला इथं काही भ्यायचं काम नाही. आणि त्या देशाचे नेते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी माझ्यावर विश्वास टाकून नांदेड जिल्ह्यामध्ये काम करण्याची मला जी ताकद दिली आणि संधी दिली त्याला मी सब ठरणार आहे. मला माहीत आहे आमची सुरुवातीचा काळ डॉक्टर विक्रम सांगले असेल का, जिल्हा अध्यक्ष झालो, पुऱ्या जिल्ह्यामध्ये वीसच माणसं पक्षामध्ये, तालुका अध्यक्ष भेटना, चार महिने लागले तालुका अध्यक्ष शोधून काढायला. मराठा आरक्षणाचा काळ, पुण्या गावात सभा घेता येईना, भेटी गाठी घेता येणार, गाडीवर सिंबल टाकून फिरता येईना, रिकामा बिन सिंबलचा अध्यक्ष. फिरत राहिलो, करत राहिलो. संघटन बांधली चांगल्या पद्धतीनं पूर्ण जिल्हाभर सगळी कार्यकारिणी उभा केली. जिल्हा कार्यकारिणी असेल, तालुका कार्यकारिणी असेल, सगळे तालुका अध्यक्ष उभा केले आणि ही सगळं कार्यकारिणी दादा नावावर समोर नेऊन ठेवली. त्याचं बक्षीस म्हणून मला या विधानसभेमध्ये आपली उमेदवारी जाहीर झाली आणि आपण पहिले आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार म्हणून आमच्याकडे निवडून आलात. आणि आम्हाला एक स्वप्न आहे आमचं, भविष्यामध्ये माननीय आमदार अजितदादा पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होतील, पण त्याच्या अगोदर येणाऱ्या काळामध्ये दुसऱ्यांदा राज्य मंत्रिमंडळामध्ये आपण कॅबिनेट मंत्री म्हणून आमच्या नांदेड जिल्ह्यासाठी आणि नांदेड जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून आपण येणार आहात. त्याच्याशिवाय आमचे प्रश्न सुटणार नाहीत, आमच्या जिल्ह्याचे प्रश्न सुटणार नाहीत. आमच्या जिल्ह्याचे नेते असतील काही स्वार्थी, स्वतःच्या भोवतालचे जे काही चमचे वगैरे घेऊन असतात त्यांचं बघतात. काही नेते आपल्या संस आपल्या घराच्या पुढे, आपल्या मुलाबाळाच्या पुढे, ह्यांच्या पुढे त्याला दुसरा कार्यकर्ता दिसत नाही. असे बरेच कार्यकर्ते वंचित राहिल्यामुळं पक्ष सोडून सोडून गेले. आयुष्यभर ज्यांनी निष्ठेनं काम केलं काही काही नेत्यांसोबत, त्यांना शेवटी पक्ष सोडावा लागला. अशी बरेच उदाहरणं आहेत, नाव घेता येत नाही कुणाचं. तर सांगतो साहेब, आज आमच्या पक्षामध्ये आपण आलात, आमची ताकद वाढली. मी तुम्हाला सांगतो, इथून पुढे भविष्यामध्ये आम्हाला आमच्या नायगाव तालुक्याला, आमचा दिग्गजांचा तालुका आहे नायगाव तालुका, म्हणजे एका काळामध्ये नायगाव तालुका नांदेड जिल्ह्यावर राज्य करणारा, दोन दोन आमदार, खासदार, मंत्री, काय काय जिल्हा परिषद अध्यक्ष, दोन तीन सभापती, सगळंच नांदेड नायगावमध्ये होतं. पण आज अशी परिस्थिती आहे आमच्याकडे, आम्ही सत्तेमध्ये असून सुद्धा आमच्या नायगाव तालुक्यामध्ये आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं संवैधानिक पद आमच्याकडे नाही. आणि येणाऱ्या विधानसभा असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असेल, यामध्ये आम्ही नेटानं काम करू आणि एवढी मोठी ताकद उभा करू. नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये नंबर एकचा पक्ष करून दाखवू. पुन्हा एकदा नायगाव तालुक्यामधून चारपैकी दोन तीन अंग आम्ही राष्ट्रवादीला आणून दाखवू, एवढी मी तुम्हाला खात्री देतो. आणि तुमच्या हा हत बटका करण्यासाठी नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही दहा जागा आणून देतो. सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये दहा आणून देऊ. तुम्ही म्हणाल त्याला अध्यक्ष तुम्ही कराल याची आम्हाला माहिती आहे. आणि आमचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा येणारा जिल्हा परिषदमध्ये होऊन आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा जिल्हा परिषद फडकणार आहे. ना महानगरपालिकेची तीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेव सेक्युलर पक्ष, सर्व समाजाला, सर्व घटनाला, सर्व घटकांना घेऊन चालणारा पक्ष असणारा एकमेव जर देशात पक्ष उरला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आज महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत काम करत असताना अजितदादा पवार यांनी एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवले, कार्यकर्त्याचं काम करायचं, जनतेची सेवा करायची, सत्तेमध्ये राहावं लागतं, पण आपली विचारशैली सोडण्याची नाही. ही गोष्ट माननीय नामदार देशाचे पंतप्रधान मोदी नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहांना सांगून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये समाविष्ट केलं. आणि ते आपले जे विचारधारा आहे ते आम्ही शाहू फुले आंबेडकरांची कधीच सोडणार नाही. त्या विचारधारा धरून चालणारा आमचा पक्ष आहे. त्यामुळे भविष्य आमचं आहे. आमच्या हातामध्ये आज भारत महाराष्ट्राची चाबी आमच्याकडे आहे. काय द्यायचं, काय कोणाला द्यायचं तुम्हाला आपल्याला माहीत आहे आणि दादाला माहीत आहे. ती चाबी आपल्याकडे आहे आणि आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी किती काय आणायचं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. पण तुमचं नायक लोहा कंधारपेक्षा आमच्याकडे थोडं जरा लक्ष राहू द्या, नसता आम्ही इकडे जासाल तसं वंचित, आम्ही वंचित राहू नये. लोहा कंधारसोबत आम्हाला घेऊन चला, कारण आमच्यासारखी कार्यकर्ते नवीन आले आहेत, तिथं खूप लोकांची अपेक्षा आहेत. जनतेमध्ये काम करत असताना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर त्या प्रत्येक गावात त्या सरपंचाला वाटते माझ्या गावासाठी काय दिले, नाली, रस्ता दहा लाखाचा, पाच लाखाचा, काही काही ना काही देता आलं पाहिजे. एवढी ताकद आपल्या मार्फत वरिष्ठांच्या मार्फत मिळाली म्हणजे आम्हाला एक ताट म्हणणं जरा फिरता येईल. कारण कुठे काम करत असताना काम न करताच आमचे मागचे पुढारी जे उद्घाटन केले इलेक्शनच्या अगोदर दणादण नारळ फोडले, आणखी तिथं काम चालू नाही, रस्ता नाही, काही नाही. पन्नास कोटी, शंभर कोटी, दोनशे कोटी नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये, या बरबड्याला दहा कोटी कुठं आहेत की काही नाही. आणखी नाल्या झाल्या नाहीत, आणखी रस्ते नाही, चालू आहे. नारळ फोडले, पाट्या लावल्या, दुसऱ्या ज्या सरकारी कामाचे होते त्याच्याही पाट्या रंगिल्या आणि आम्ही लावल्या, उद्घाटन केले. असं करत आम्ही आता महायुतीमध्ये निवडून आलो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, बाईलिकीच्या आशीर्वादानं, ह्या ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत यांनी आम्हाला निवडून दिले, नसता आमचं काही खरं नव्हतं. आता हे दा दाजी लोक तर तुम्हाला माहीत आहे, कारण हे दाजी दाजीचं वलय म्हणजे मोठं फार सोबत. नायगावला दाजी, चिखला गेलं दाजी, नांदला गेलं दाजी, तुम्हाला माहिती तुम्ही म्हणता किती दाजी आहे दिली बरं तुम्हाला. मी साहेब तुम्ही म्हणजे दाजी होते, आता मामा झाल्या म्हणलो, प्र प्र प्रवीण पाटील दाजी झालाय, आता तुम्ही मावशे मामा हा म्हणलो. म्हणजे अशा प्रकारचं आपलं नातं आहे. सगळ्यांचं नाते कोणते समर्थ असताना मामा पाठीमागं उभा आहे, पण मला काही चिंता नाही. मग असाच आपण तुमचा आमचा आमच्यावर आपला आशीर्वाद असावा. आम्ही सदैव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, नायगाव विधानसभा मतदारसंघातील जनता असेल, बरबडा सरकार असेल, नायगाव तालुका असेल, यासाठी आम्ही सर्वांची टीम जी आमची शिवराज पाटील असतील, वसंत सुगाव आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आम्ही आहोत आणि भरूच खूप मोठी टीम आमच्यासोबत आहे साहेब. फक्त आपल्याला आम्हाला आमच्या तुमच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे आणि आत्ताच म्हणल्यासारखं वसंतराव बाबा तुम्ही थाप मारा, तुम्ही पळ म्हणा, आम्ही पळणार, कुठे थांबणार नाही. तुम्हाला मारून ये म्हणलं तर मारण्याची ताकद आहे. एवढी ताकद आम्ही तुमच्या जीवावर दाखवतो आणि जास्त वेळ घेणार नाही, खूप काही बोलायचं आहे. आपण काय आता ह्या याच्यामध्ये मला जास्त काही सूचना गेलं आहे, पुन्हा तयारी करून बोलतो. मला माहिती एवढे पत्रकार बसले, आता काहीतरी चुकून जाईल म्हणून बोलायचं टाळलं. धन्यवाद, धन्यवाद सर्व संयोजक शिवराज पाटील मित्रमंडळ आणि आमच्या सर्व मित्रांचं मी आभार मानतो. आपण एवढा सुंदर कार्यक्रम नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षाच्या मतदारसंघामध्ये कर्मभूमीमध्ये पहिला घेता आला, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि ही व्हिडिओ क्लिप, हा सगळा कार्यक्रम लाईव्ह अजितदादांना दाखवण्यात येईल, त्याचं मला शबाश घ्यायचे आहे. शिवराज शिवराज पाटील येणारा अठ्ठावीस तारखेला अजितदादा पुढे एक हजार सदस्य नोंदणी करून पहिलं बक्षीस शिवराज पाटील द्यायचं आहे. एवढं मी या ठिकाणी वचन देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.